ते काना घागर घेऊन पाण्याला जाते, आडवा येतोय का काना, येतोय एवढा काना, आडवा येतोय ग काना. घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन पाण्याला जाते, आडवा येतोय काना, आडवा येतोय काना, आडवा येतोय कृष्णा. काकलाई माट कृष्णा येतोय ग. खडा मारून गडा फोडिला, गडा फोडिला. घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन पाण्याला जाते, आडवा येतोय काना. घागर घेऊन, घागर घेऊन पाण्याला जाते, आडवा येतोय काना, आडवा येतोय काना. पवल्या गवळण नदीत पवल्या, कृष्णानं साड्या नेल्या चोरुनी, जाऊन बैसला झाडावरी, बैसला झाडावरी, जाऊन बैसला झाडावरी. अरे कृष्णा अरे काना, नको काढो काढो आमच्या खोडी. अरे कृष्णा अरे काना, अरे काना, नको काढू आमच्या खोडी. साडी देवावी माझी मला, साडी देवावी माझी मला, राधा बोलती या तुला. अरे कृष्णा अरे काना, साडी देवावी माझी मला. नको काढूस आमच्या खोडी, नको येऊ वाटेवरी, नको काढू आमच्या खोडी, नको येऊस आमच्या वाटेवरी. अरे कृष्णा अरे काना, साडी देवावी माझी मला. जाऊन सांगीन यशवदीला, जाऊन सांगीन यशवदीला, जाऊन सांगीन कंस मामाला, जाऊन सांगीन यशवदीला, जाऊन सांगीन कंस मामाला.
आता तू कशी जाणार, पाण्यातून वर येणार, उघडी आहे ग तू बाई. गवळण बोलती कृष्णाला, अरे साड्या देवाव्या आमच्या आम्हाला. गवळण बोलती कृष्णाला, साड्या देवाव्या आमच्या आम्हाला. कृष्णानं फेकल्या साड्या, गवळणी नेसू लागल्या. कृष्णानं फेकल्या साड्या, गवळणी नेसू लागल्या.